श्यामा किन्नर एक खडतर प्रवास. किन्नर हे नाव ऐकून किंवा वाचून आपल्या लक्षात येते की ते साडी घालून, चेहऱ्यावर भडक असा मेकअप करून, रस्त्यावर टाळी वाजवून दुवा देत पैसे मागणारे स्त्रीरूपी पुरुष. तसे यात सगळे असे नसतात. मी फक्त याचा एक धावता परिचय दिला, पण यामुळे कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी त्यांची क्षमा मागतो. असो, तर मित्रांनो, आपण कधी असा विचार केला आहे का की ह्या लोकांच्या वाटेला किती दुःख, यातना, भोग येत असेल? एक साधा माणूस ते किन्नर होईपर्यंतचा प्रवास कसा असतो? नाही ना? चला बघू. तर मग हीच त्यांच्या आयुष्यातील सत्य परिस्थिती दाखवण्यासाठी मी हा एक व्हिडिओ बनवत आहे. तर मग चला बघूया पुढे. प्रस्तुत कथेतील श्याम हा एका छोट्या शहरात राहणारा मुलगा. घरी 18 विश्व दारिद्र्य. त्यात त्याचे वडील नेहमी दारूच्या आहारी गेलेले. त्यामुळे ते दररोज दारू पिऊन घरी धिंगाणा घालत असायचे. त्याच्या आईचे कामाचे पैसे ही तिला तिच्या आईच्या कामाचे पैसे पण तिला मारझोड करून तो हिसकावून घेत असे. त्यामुळे त्याची आई बिचारी 4-5 घरी धुणी भांडी करून आपले आणि आपल्या मुलाचे पोट भरत असे. त्यामुळे त्याला नेहमी वाटायचे की आपण लवकर मोठे व्हावे आणि नोकरी करून आपल्या आईला हातभार लावावा. त्यासाठी तो खूप अभ्यास करायचा आणि दरवर्षी शाळेत पहिला नंबर मिळवायचा. हे पाहून त्याच्या आईला त्याचे खूप कौतुक वाटायचे. हळूहळू तो आता मोठा होत गेला तसे त्याला आपल्या शरीरातील बदल जाणवायला लागले. पण हे काय होते हे काही त्याला समजत नव्हते. असेच एक दिवस तो शाळेतून घरी रडत आला. हे पाहून त्याची आई त्याला म्हणू लागली, ए पोरा श्याम, काय झालं? असा का रडत घरी आलायस? कुणी मारले का तुला? की तू भांडण केलंस कुणाशी? नाही आई, असे काही नाही, श्याम म्हणाला. मग काय झालं सांग ना, आई म्हणाली. आई, शाळेतील सर बोलले की तू मुलामध्ये नको बसत जाऊ, तू मुलीमध्ये बस. हे ऐकून वर्गातील सगळे माझ्यावर हसले. आई, मला सरांनी असं का म्हणलं असेल की मी मुलगा आहे की मुलगी? श्याम रडत आईला सांगू लागला. हे ऐकून त्या माऊलीच्या डोळ्याला धारा लागल्या. तिला काय बोलावं हे काही सुचेना. म्हणून तिने त्याला आपल्या कवेत घेतले आणि त्याच्या पाठीवर थोपटत आपण रडू लागली. पुढे असेच रोज होत गेले. त्यामुळे त्याला आता त्याची सवय झाली.
म्हणून मग तो त्याच्याकडे दुर्लक्ष करत अभ्यासात मन रमवू लागला. पाहता पाहता आता तो बराच मोठा झाला आणि मग पुढे कॉलेजमध्ये प्रवेश घेत चांगला अभ्यास करून त्याने विद्यापीठातून पहिला येण्याचा मान कमावला. त्यामुळे आता तो पदवीधर झाला होता. म्हणून तो एका ठिकाणी जॉबसाठी इंटरव्ह्यू द्यायला गेला. पण त्याची बायकी चाल, हातवारे इशारे पाहून त्याला तिथे जागा नाही असे सांगण्यात आले. त्यामुळे तो निराश झाला आणि घरी आला आणि पाहतो तर काय, त्याची आई आजारी पडलेली. हे पाहून तो तिला बोलू लागला, आई काय झालं तुला? तू बरी आहेस ना? नाही रे राजा, मला रात्रीपासून खूप ताप आहे, मला दवाखान्यात घेऊन चल ना, असे आई म्हणाली. आई, माझ्याकडे एक रुपया पण नाही, मग कसे नेऊ तुला दवाखान्यात? श्याम म्हणाला. बरं असू दे, मी करते आराम, होईल ठीक. तुला मिळाली का रे नोकरी? आई म्हणाली. नाही आई, पण तू काळजी करू नकोस, मी करतो काही, उद्या अजून जाईल एका ठिकाणी, श्याम म्हणाला. असे बोलून तो दुसऱ्या दिवशी एका ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी जातो आणि तिथे बोलू लागतो. May I come in sir? Shyam असे म्हणाला. Yes, come in. इंटरव्ह्यूसाठी आलात? इंटरव्ह्यू घेणारे मोहन सर त्याच्याकडे पाहत म्हणाले. होय सर. ओके, स्वतःविषयी माहिती सांगा, असे मोहन सर त्याला म्हणाले. माझं नाव श्याम भास्कर मोडक, माझं ग्रॅज्युएशन झाले, मी कॉलेजचा टॉपर होतो. श्याम आपले हातवारे इशारे करत बोलू लागला. तुमचा रिझ्युमे दाखवा, मोहन सर बोलले. हे ऐकून श्यामने आपली डॉक्युमेंटची फाईल सराजवळ दिली आणि ती सरांनी पाहून आपल्या हनुवटीवर हात लावून श्यामला बोलू लागली. नाव श्याम मोडक, वय 25. हा हा हा, पुरुष आहे, असे बोलून ते आपले ओठ दुसऱ्या ओठाखाली दाबत मादक इशारे करत पुन्हा श्यामला बोलू लागले. श्याम, तुला काम करायची गरज आपल्याकडे महिन्यात 4-5 पार्ट्या होतात, त्यात तू येत जा, एंटरटेनमेंटसाठी तुला बक्कळ पैसे देईल. हा हा हा, असे हसत मोहन सर बोलले. हे ऐकून श्यामने ती टेबलवरली ठेवलेली फाईल उचलली आणि बोलू लागला. सर, मी तसा नाही आहे, मला काम करायचं आहे, स्वाभिमानाने जगायचं आहे, असे बोलून श्याम तिथून निघून आला. पुढे काही वेळाने तो घरी आला आणि हातातील फाईल फेकून स्वतःला जोरात मारत रडत रडत स्वतःशीच बोलू लागला. यात माझी काय चूक? लोक मला चुकीच्या नजरेने का बघतायत? माझ्या अस्तित्वावर प्रश्न का निर्माण करत आहेत? मलाही काम करायचे आहे, मला टाळ्या वाजवून पैसे कमवायचे नाहीत, असे बोलून तो स्वतःच्या गालावरच स्वतःच्या हाताने फडाफडा मारून घेत जोरजोरात रडू लागला.
या आवाजाने त्याची आई अंथरुणातून उठली आणि बोलू लागली, काय झालं रे? भेटली का तुला नोकरी? कधी नेतो मला दवाखान्यात? आईचे हे बोलणे ऐकून तो अजूनच रडू लागला. पण काही वेळाने धीर धरत तो शांत झाला आणि पुन्हा नव्या उमेदीने जॉब शोधायला निघाला. शोधता शोधता त्याला एका ठिकाणी दुकानात कामासाठी मुली किंवा स्त्री पाहिजे अशी एक पाटी लावलेली दिसली. हे पाहून तो तिथे गेला आणि त्या व्यक्तीला बोलू लागला, ओ दादा, माझ्यासाठी इथे काम मिळेल का हो? ए, तुला लिहिता वाचता येत नाही का? समजलं नाही का इथे कामासाठी लेडीज पाहिजे, तुझ्यासारखे टाळ्या वाजवणारे नाही, असे तो व्यक्ती म्हणाला. हे ऐकून श्यामची पुन्हा निराशा झाली आणि तो तसाच पुन्हा रडत घरी आला. पण आईची अशी दुर्दशा, घरातील परिस्थिती वाईट, स्थिती वाईट पाहून त्याला आता तोच मार्ग दिसला आणि जे आहे ते सत्य त्याने स्वीकारले. आणि मग लगेच पुढील क्षणी आईची दोरीवर असलेली साडी त्याला दिसली. ते त्याने गोलाकार नेसून, गालावर लाली, ओठावर लिपस्टिक, तोंडावर पावडर लावत, डोळ्यात काजळ घालून श्यामचा तो श्यामा होत घरातून बाहेर पडला. आणि मग रस्त्याने टाळे वाजवत तो लोकांना पैसे मागू लागला. लोकही त्याचा असा किन्नरी वेश पाहून त्याला पैसे देऊ लागले आणि तो त्यांना आशीर्वाद देत पुढे जाऊ लागला. त्यामुळे नाईलाजाने किंवा अशा वाईट परिस्थितीमुळे तो श्यामचा श्यामा किन्नर झाला. त्यामुळे त्याचे घरही चालू लागले, आईचा दवाखानाही झाला आणि तसेही लोक त्याला त्याच्या बायकी रूपावरून काम देत नसल्यामुळे ह्याच त्याचे नशीब असे समजून स्वतःला ह्यातच झोकून दिले. पुढे असेच काही दिवस गेले आणि एके दिवस तो असाच मार्केटमध्ये टाळ्या वाजवत पैसे मागू लागला. मागता मागता असाच तो एका कारजवळ गेला आणि त्या कारच्या खिडकीचा काच बोटाने वाजवून त्या कारमधील बसलेल्या व्यक्तीला पैसे मागू लागला. हे पाहून त्या व्यक्तीने कारचा दरवाजा ग्लास खाली केला आणि मग श्यामा त्याला टाळ्या वाजवून पैसे मागू लागले. ए, 10 रुपये देणार आहे, श्यामा म्हणाली. 10 रुपये हवेत? तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत असे पैसे मागायला? त्यापेक्षा काहीतरी कामधंदा करा, उद्योग करा, चल निघ इथून, तो व्यक्ती ताडकन बोलला. हो साहेब, आम्हाला बी लाज वाटते का हो या कामाची? पण काय करणार, आम्ही कुठं बी काम मागायला गेलो की दुसरंच मागतात. तुम्ही आम्हाला द्याल का हो काम? अहो, भारतामध्ये स्त्री पुरुष समान कायदा आहे, पण यात तर आमची कुठं गणना पण नाही, श्यामा रडत म्हणाली. तेवढ्यात त्याला कोणीतरी आवाज देतो. हे ऐकून श्यामाने त्या व्यक्तीच्या डोक्यावर हात ठेवला आणि दुवा देत आई रे असे बोलून ती निघून गेली.
पण तिचे हे शब्द असे काही त्या व्यक्तीच्या हृदयात घर करून गेले की त्यालाच लाज वाटली आणि त्याला एकदम ओशाळल्यासारखं झालं. खरंच अशी परिस्थिती आपल्या भारतात अजूनही आहे. किन्नर लोकांविषयी कितीही कायदे अधिकार गणना झाली तरी लोकांचे विचार अजूनही तसेच आहे. आपण त्यांना अजूनही तुच्छ समजतो, पण अरे तेही माणसंच आहेत ना की गुरेढोरे. त्यामुळे त्यांनाही माणुसकी दाखवा आणि समान वागणूक द्या. धन्यवाद. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवर क्लिक करा.